नमस्कार मित्रांनो, R S अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी हायकोर्टची जी काही लिस्ट आहे शिपाई हमाल पदाची, ती लिस्ट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि ही जी काही लिस्ट आहे ती तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. यामध्ये प्रत्येक जिल्ह्याची या ठिकाणी यादी आहे. एकाच यादीमध्ये सर्व या ठिकाणी जिल्ह्यांची लिस्ट दिलेली आहे. तर ती तुम्ही चांगल्या पद्धतीने बघून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या ग्रुपची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा आणि तिथून ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. तर तुम्ही या ठिकाणी बघा, आता ही फायनल लिस्ट आहे, जे की तुमचे नॉर्मलायझेशन होऊन आलेले मार्क आहेत आणि याच्यानुसारच तुमचं क्लिनिंग टेस्टला नाव आहे का नाही हे तुम्ही चेक करायचं आहे. तुमची क्लिनिंग टेस्ट झाल्यानंतर मग शेवटी तुमची मुलाखत होणार आहे. तर आता तुम्ही चांगल्या पद्धतीनं तयारी करा आणि याच्यामध्ये तुमचं नाव आहे का नाही ते सर्च करा आणि मला काही तुमच्या शंका असतील तर कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.